Hi hello friend, hi hello, I am Dhanashree. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेत असतील, असायलाच पाहिजे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी कुठे आले आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर असाच व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू बघा. तर मी आज आले आहे रिलस्टार हॉटेलला. तर तुम्ही बघू शकता, मी आज भेट द्यायला आले आहे रिलस्टार हॉटेलला. विनायकदादा भानवसे आणि पूजाताई भानवसे यांच्या हॉटेलला मी भेट द्यायला आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, आपण विनायकदादा नाही तिथं, पूजाताई एकट्याच आहेत. आपण त्यांच्यासोबत बोलूया. तर मी आज आले आहे पूजाताई आणि विनायकदादांच्या हॉटेलला भेट द्यायला. तर पूजाताई ताई आहेत आपल्यासोबत, त्या बोलतील थोडं.
तर ताई आल्यात हॉटेलला भेटायला, भारी वाटलं खरंच त्यांना भेटून. आणि मिस्टर बाहेर गेले त्यामुळे त्यांची काही भेट होऊ शकली नाही, पण मी आहे, आमच्या दोघींची भेट झाली, खरंच भारी वाटलं.
त्यांची प्रवासामुळे तब्येत खराब झाली,
तब्येत जरा बिघडली आणि खोकला चालू झालाय, बोलायला लागला का खोकला येतोय.
चालू झालंय. हा, खूप छान हॉटेल वगैरे आहे, तुम्ही पण नक्की भेट द्या आपल्या पूजाताईच्या हॉटेलला आणि विनायक दादांच्या हॉटेलला. दादा बाहेर गेले, दादांची भेट नाही झाली. नेक्स्ट टाइम नक्की येऊया दादांच्या भेटीसाठी.
नक्की या.
चालते. हे आहे विनायक दादाचं हॉटेल, बघू शकता तुम्ही बाहेरून कसं आहे. आतून वगैरे पण हे आहेत, अशी जेवायला लोक वगैरे येतात, बघू शकता तुम्ही. असा आहे बाहेरचा एरिया वगैरे विनायक दादांच्या हॉटेलचा, बघू शकता.
पोरांना दारू आणून देते इथं.
खूप छान हॉटेल आहे, तुम्ही पण एकदा नक्की भेट द्या. Hotel reel star. हे आहे आमचं पंढरपूरचं बस स्थानक, बघू शकता तुम्ही. वारीमुळे गर्दी आहे, रोजच असते अशी गर्दी. बघू शकता तुम्ही आमच्या पंढरपूरचं बस स्थानक कसं आहे ते.
फिरून आल्यामुळे सगळीकडे खूप भूक लागली, त्याच्यामुळे आम्ही पावभाजी खायला घेतलेली आहे. या तुम्ही पण पावभाजी खायला. आमच्या नंदिनीला बघा ना किती भूक लागली, चालू केलं तिनं तर. त्याच्यानंतर मागवली पाणीपुरी. सगळ्यात फेवरेट माझी पाणीपुरी आहे. कोणाकोणाला आवडते पाणीपुरी ते कमेंट करून नक्की सांगा. या पाणीपुरी खायला सगळे. ही आहे चंद्रभागा नदी पंढरपूरची. हा, चंद्रभागा नदी आहे ही पंढरपूरची, बघू शकता तुम्ही. ही आहे पंढरपूरची चंद्रभागा नदी. हे समोरच जे दिसते ना ते इस्कॉन मंदिर आहे. इकडे आहे पुंडलिकाचं मंदिर. पाणी सो भरपूरच सोडले चंद्रभागेला, बघू शकता तुम्ही. यांचं इकडं आहे फोटोशूट काढायला चालू, हे काढताय तिकडे फोटोशूट वगैरे यांचं चालू आहे. कसलं मस्त नेचर दिसतंय ना पंढरपूरचं. पाण्यामुळं पूर्ण पुंडलिकाचं मंदिर वगैरे पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. इस्कॉन मंदिराच्या पण पायथ्याजवळ पाणी गेलेलं आहे. पुण्याला पाऊस पडला की उजनीत पाणी आलं की इकडं चंद्रभागेला पाणी सोडतायत खाली, बघू शकता. ज्यांना कोणाला विठ्ठलाचं दर्शन घेता येत नाही त्यांनी व्हिडिओ मधूनच विठ्ठलाचं दर्शन घ्या. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर कालचा व्हिडिओ आपण म्हणजे एंडच केला नव्हता, आम्हाला घरी यायला खूपच लेट झाला, त्याच्यामुळे व्हिडिओ एंड करायचं माझ्या लक्षातच राहिलं नाही. मग त्याच व्हिडिओमध्ये आज मी कंटिन्यू करणार आहे. तर जो कालचा मी व्हिडिओ काढलेला आहे तो आम्ही पंढरपूरला गेल्यानंतर मी शूट केला होता. आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नेहमीच कनेक्ट राहा. मग आज आपण इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.